मध्ये एकूण 8 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 2 गाड्यांनी या ठिकाणी तास सोडली, त्यामुळे त्या 2 गाड्यांना उत्तेजनात बक्षीस दिलं जाईल आणि दोघांना बक्षीस विभागून आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पहलवान दत्ता मोठे, हिंद केसरी पहलवान निलेश दादा काळे यांचा जलवा आणि नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज.
सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीनं या ठिकाणी आजच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लक्ष वेधून घेतलं, कारण त्यामध्ये पळाला आदत आणि ओपनच्या मैदानाला फायनलसाठी पात्र झाला. जय हनुमान प्रसन्न पहलवान दत्ताभाऊ मोठे, नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज पाला आणि त्याच्याबरोबर हिंद केसरी पहलवान निलेश दादा काळे, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रप संभाजीनगर यांचा या ठिकाणी जलवा पाहिला. जलवा आणि पुष्पराज आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्त प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील कळडोणकरांचा पिस्टन सेट याही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली गुरुदेव दत्त प्रसन्न त्रिशा शहाजी दबडे पाटील कलेढोणकर यांचा पिस्टन सेट आणि त्याच्याबरोबर पाहिला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम आबा खिलारे यांचा सैतान. सैतान आणि पिस्टन सेट आजच्या या चिंचाई केसरी मैदानातील दुसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
चिंचाळे केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला 6व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आहे एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास सेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एकवीरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांचा भुंगा पाहिला आणि त्याच्याबरोबर राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले, ध्रुवा कानासेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान पाहिला. मेहरबान आणि भुंगा आजच्या या चिंचाळी केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे पुसेगाव व कुमार आरव सचिन माळवे झरे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे, जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव, देवांश अमित पाटील सुपणे आणि पीयू आशिष पाटील तोंडरे पनवेल यांचा बाजीराव पाला आणि त्याच्याबरोबर आरव सचिन माळवे झरे आणि अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा घाट्या. घाट्या आणि बाजा आजच्या या चिंचाई केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान भटकवला. चौथा क्रमांक भटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस SK Patil Wanewadi या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi, नगराध्यक्ष आकाश काका शेठ माळशिरस, भारत वलकुंदे निमगाव आणि महेश आबा वावरे यांचा या ठिकाणी साई पाला आणि त्याच्याबरोबर शरण्या दीपक लवठे दादासाहेब दगडू देवडकर निंबवडे यांचा ज्युनियर बलमा पाहला. बलमा आणि साई आजच्या या भव्य आणि दिव्य चिंचाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
एक सुंदर आणि पारदर्शक मैदान आणि या मैदानातला 3 नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर रवलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सह उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, यश बापूसेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार अंबड जालना यांचा हिंद केसरी अर्जुन पाला आणि त्याच्यासोबत सिंगम पाहला. अर्जुन आणि सिंगम आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मानकरी. सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. मध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर, तेजस माते खोमणे कोराळे खुर्द या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर, संदीपबाई माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोराळे आणि शिवम मगर धारपुडी यांचा हरण्या पाल आणि त्याच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते, वसंत गीते कात्रपगाव बदलापूर आणि परशा ग्रुप झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि हरण्या आजच्या या चिंचाळे केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं मैदान नवरात्रोत्सव श्री यालामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान शिव स्वराज युवा प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित व उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं मैदान. आणि या मैदानातला चिंचाळे केसरी मैदानातला एक नंबरचा मान, एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट, जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोट पनवेल यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारणकरांचा चिक्या पाहिला. चिक्या आणि सर्जा आजच्या पहिल्या पर्वातील चिंचाळे केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.